पोलीस स्थापना दिनानिमित्त राहाता ग्रामस्थ आणि राहाता प्रेस क्लबच्या वतीनं पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान करून त्यांना गौरवण्यात आला. महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी करण्यात आली म्हणून हा दिवस पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा होतो. शिर्डी विभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने, राहाता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे तसेच पोलीस उपनिरीक्षक कोमल कुमावत यांचा ग्रामस्थांच्या वतीनं राहाता प्रेस क्लबच्या सदस्यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून शहर तालुक्यातील पोलिसांच्या चांगल्या कार्याचा गौरव केला. पोलीस विभागाचे उपअधीक्षक शिरीष वमने यांनी शिर्डी तसेच राहाता आणि कोपरगाव तालुक्यातील गुन्हेगारीचा बंदोबस्त केला. तसेच राहाता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गलांडे यांनी अवघ्या पाच महिन्यात राहाता शहरातील वाहतुकीस चांगलं वळण लावून शहरातील आठवडे बाजारमधील बाजारहाट येणाऱ्या महिला पुरुषांचे मोबाईल, पाकिट आणि चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरांचा बंदोबस्त केला. पोलीस स्थापना दिनी हा गौरव करण्यात आलाय. यावेळी प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, उपाध्यक्ष दिलीप खरात, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब सोनवणे, संदीप वाव्हळ, धनंजय वाघचौरे, अनिल रणभोर उपस्थित होते.
पोलीस स्थापना दिन हा तुमच्या केलेल्या कामाचा गौरव करण्यासाठी या ठिकाणी साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं आज आम्हाला या ठिकाणी हा स्थापना दिन साजरा करण्याची संधी सर आपल्या उपस्थितीमुळे आम्हाला करता आली. आपलं कार्य आम्ही बघतोय, लिहितोय आणि अतिशय चांगलं काम या राहाता तालुक्यामध्ये आणि या संपूर्ण उत्तर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या दर्जाचं काम पोलीस विभागाकडून होतंय आणि विशेषतः राहत्याचं राहत्यात जे काम चालतंय आज ते गलांडे सरांच्या नेतृत्वाखाली सर्वच राहता पोलीस कार्यालयातील कर्मचारी, सर्वच पोलीस अतिशय प्रामाणिकपणे काम करतायत. त्यामुळे राहतेकरांना खूप मोठ्या संकटातून आता बाहेर पडल्यासारखं वाटतंय. अगदी मोकळं मोकळं राहतं वाटतंय. कुठल्याही प्रकारचे गुन्ह्यांचं प्रमाण कमी झालंय. ॲक्सिडेंट जे घडले त्याच्यावर त्याच्यावर लगेच त्याच्यावर उपाय करून आपण अतिशय खूप लक्ष घालून सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपूर्ण राहता शहर या विळख्यातून मुक्त केलं आणि वाहतुकीला सुरळीतपणा आला. तसंच आठवड्याचा बाजार अतिशय सुरळीत केला नगरपालिका आणि ते रजिस्टर कार्यालयाचा जो रस्ता होता तिकडं गुरुवारच्या दिवशी लोकांना जाणं अतिशय त्रासदायक होतं, पण ते आज अतिशय मोकळ्या जागेतून आता लोक जा ये करतात. हा एक चांगला फायदा या ठिकाणी झाला. केवळ आपलं सहकार्य, आपण केलेलं मार्गदर्शन अतिशय चांगलं केलं आणि संपूर्ण ग्रामस्थ या बाबतीत निश्चितच खुश आहेत आणि आपल्या या निमित्तानं आम्हाला आपला गौरव करण्याची मनापासून खूप इच्छा होती आणि आज योग आला आणि योगायोगानं आपण आज पोलीस स्थापना दिनानिमित्त आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या राहाता प्रेस क्लबच्या वतीनं आपला गौरव या ठिकाणी आम्ही करू इच्छितो, तो आपण स्वीकारावा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.